आजरा टोलमुक्तीसाठी मंत्री आबिटकर, मुश्रीफ यांना साकडे घालणार. आजरा येथील मुक्ती संघर्ष समितीच्या बैठकीत निर्णय. आजरा शहरातून जाणाऱ्या संकेश्वर बांदा महामार्गावर आजरा मिनी औद्योगिक वसाहतीजवळ सुरू करण्यात येत असलेला टोल नाका व तेथून आकारण्यात येणारा प्रस्तावित टोल रद्द करण्यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर व वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ तसेच आमदार शिवाजीराव पाटील यांच्या कोर्टात चेंडू ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आजरा टोलमुक्ती संघटनेच्या बैठकीत हा निर्णय झाला. या प्रश्नी निवेदन घेऊन संबंधित तिन्ही लोकप्रतिनिधींना यात लक्ष घालण्याची विनंती करण्यात येणार आहे, असा निर्णय येथील टोलविरोधी मुक्ती संघर्ष समितीच्या बैठकीत घेण्यात आला. अन्यथा टोलचे हे भूत आजरा तालुकावासियांच्या मानगुटीवर कायमचे बसणार आहे, याबाबत एकमत झाले. या बैठकीत संपत देसाई म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे समितीचे काम ठप्प होते. निवडणुकीपूर्वी झालेल्या आंदोलनात मंत्री आबिटकर आंदोलनात आंदोलक म्हणून सक्रिय होते, तर तत्कालीन पालकमंत्री मुश्रीफ यांनीही पाठिंबा दिला होता. त्यामुळे टोलमुक्तीसाठी मंत्री आबिटकर व मुश्रीफ यांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. परशुराम बामणे म्हणाले, निवडणुकीपूर्वीच्या आंदोलनात मंत्री आबिटकर, K P Patil, A Y Patil यांनी निवडून आल्यास टोलमुक्तीचा विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते. आता आबिटकर मंत्री झाल्याने त्यांनी टोलमुक्तीची जबाबदारी घेण्याची गरज आहे. यावेळी युवराज पवार, डॉक्टर धनाजी राणे, रवींद्र भाटले यांनी चर्चेत सहभाग घेतला. यावेळी रणजित देसाई, विक्रम देसाई, दिनेश कांबळे, सुरेश होडगे, सुरेश औरगोळे, निवृत्ती फगरे, सर्जेराव जाधव, विष्णू कुंभार आदी उपस्थित होते.